नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मुलांच्या क्रिएटिव्हिटीला चालना मिळेल, मोबाईलपासून आणि टी व्हीपासून थोडंसं त्यांना लांब ठेवता येईल अशी ॲक्टिव्हिटी आज आपण पाहणार आहोत. असे काही गेम आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हॅलो, आपलं नाव सांगता?
Hi ma'am, Suraj Swami.
छोट्या मुलांसाठी क्रिएटिव्हिटी असे Game आपल्याकडे आहेत, हो ना?
Creative. हो हो मॅम.
काय प्राइस रेंजने हे चालू होतात?
After discount six fifty smaller one, bigger one twelve fifty.
अच्छा, याची प्राइस सांगू शकता? हे फर्स्ट वाला?
हे सगळे हे लेवल टू मध्ये बनवलेलं आहे आणि हे लेवल वन मध्ये बनवलेलं आहे.
अच्छा, हे लेवल वन मध्ये आहे.
लेवल वनचं बनव, जसं हे लेवल टू मध्ये मोठी डिझाईन बनणार, लेवल टू मध्ये ऑल डिझाईन असेंबल करू शकता.
अच्छा अच्छा, ओके. पण मग याच्यामध्ये सेल आहे का?
हा, नॉर्मल काही सिंगल सेल आहे, हे एक सिंगल सेल आहे आणि गेअर आहे.
अच्छा अच्छा,
तुम्ही कुठलाही प्रकार बनवा, जसं पाहिजे तसं डिझाईन असेंबल करून
बनवू शकतात, म्हणजे ते मेकॅनिझम सारखं.
बनवू शकता. गेअर मेकॅनिझम गेम आहे.
अच्छा, पण मग प्रत्येकाच्या बॉक्समध्ये वेगवेगळे डिझाईन्स येतात?
जसं हा, नाही नाही, सगळं सेमच आहे, फक्त लेवल वन लेवल टू असं.
हा, अच्छा, मग ही कोणती लेवल आहे?
हे लेवल वन मध्ये आहे.
अच्छा, हे चालू करून दाखवता?
नाही, सेल नाही टाकलेलं.
अच्छा, सेल नाहीये, ओके चालेल. हा वाला
हा, लेवल टू मध्ये बनवलेलं आहे.
लेवल टू मध्ये बनवलेला आहे.
हा
अच्छा, त्याप्रमाणे त्याची प्राइस आहे.
हा, हे सेम ड्रायव्हर त्याच्यामध्ये कनेक्ट करा तर गेअर टू गेअर कनेक्ट झालंय तर तुम्ही कुठलाही प्रकार बनवू शकता.
अच्छा, हे काय बनवलंय?
हे गन मशीन बनवलं.
अच्छा, गन मशीन बनवली आहे. वाव, आता बंद आहे. हे काय आहे?
Number one alphabetics A B C D number one आहे.
अच्छा, सुंदर. आणि आता हे चालू आहे हे?
हे डान्सिंग क्लब,
अच्छा, हे
हे प्ले ग्राउंड आहे.
प्ले ग्राउंड.
हा
अच्छा, म्हणून तो झुला वगैरे दिलाय.
हा,
हे सगळे पार्ट वेगवेगळे होतात.
वेगवेगळे होतात.
ओके,
सगळं डिसेंबल करून असेंबल करायचं आहे, एव्हरीडे लर्न करायचं आहे क्रिएटिव्हिटीसाठी.
अच्छा, क्रिएटिव्हिटी वाढते. हे पण सुंदर आहे, स्वस्तिक बनवलंय, छान आहे.
स्वास्तिक बनवलेलं आहे.
सेम ड्रायव्हर त्याच्यामध्ये कनेक्ट करा.
अच्छा.
आता हे सेल वरती पण चालतो, दुसरं ऑप्शन दिलं मॅन्युअली चालतो, दोन ऑप्शन.
अच्छा, मॅन्युअली पण चालतं. वाव, हे पण सुंदर आहे. हे पण प्ले गार्डनच आहे ना?
हो, बॉक्स प्ले गार्डन
खूप छान आहे. याच्यामध्ये आपण चेंजेस आपल्याला पाहिजे तसं करू शकतो.
चेंजेस जसं पाहिजे तसं तुम्ही डिझाईन असेंबल करू शकता. एव्हरीडे लर्न डान्सिंग कॅमल आहे.
ओके, हे काय आहे? तसंच आहे. अच्छा, डान्सिंग कॅमल.
हा,
वाव, हे पण सुंदर आहे, मस्त. हे काय आहे?
हे रॉबर्ट आहे, स्मॉल रॉबर्ट आहे, बिग रॉबर्ट आहे.
रोबोट.
स्मॉल क्यूब आहे, मोठ मोठा क्यूब आहे, मोठा रॉबर्ट आहे ते.
हा मोठा आहे का मागचा? अच्छा
आणि हे क्यूब आहे, मोठी क्यूब आहे.
अच्छा
जसं हे लेवल वन मध्ये लेवल वन मध्ये बनवलेलं आहे आणि हे लेवल टू मध्ये बनवलेलं आहे.
अच्छा, त्याप्रमाणे त्याच्या प्राइस रेंज आहेत हो ना?
हो, जसं आता हे सेम ड्रायव्हर त्याच्यामध्ये कनेक्ट केलेलं आहे, तर
अरे वा, खूप छान आहे. हे काय आहे? हो दादा.
Dancing colour.
अरे वा, सुंदर. हे असे बॉक्स मध्ये येतात हो ना?
हा, हे असा पूर्ण सेट येतो ट्रिपल वन पीसेसचा.
पूर्ण सेट येतो.
जसं हे तुम्हाला क्वांटिटी दिलेली आहे, जसं level cube, monkey, teddy bear, seesaw, हे सगळं everything counted triple one pieces दिलेले आहे.
अच्छा, प्रत्येक प्रत्येकामध्ये वेगवेगळे येतात पीस, कमी जास्त असतात हो ना?
हा हा पीसेस. हा, पार्ट वन पार्ट टू आहे.
ओके, हा मोठा आहे ना?
हा, लेवल टू.
त्याच्यामध्ये पीस जास्त असणार.
हो, क्वांटिटी डबल आहे ना, डबल सेट आहे.
ओके.
जसं हे लेवल वन मध्ये कसं एक असतो, त्याच्यामुळे तुम्हाला दोन दिलेले आहेत.
अच्छा
मेन ड्रायव्हर तुम्हाला दोन येणार लेवल टू मध्ये, ह्याच्यामुळे तुम्हाला ट्रिपल टू पीसेस आहेत.
अच्छा, ओके, खूप छान आहे, सुंदरच आहे.
जशी मोठी मुलं डिफिकल्ट गेम बनवतात, छोटी मुलं इझिली गेम बनवतात,
इझिली बनवतात त्याप्रमाणे आहे, एज ग्रुप प्रमाणे पण आहे.
त्याप्रमाणे आहे. Age group three to ninety nine age group.
अच्छा, thank you.
Welcome ma'am.
हा यांचा Contact नंबर आहे. ऑर्डरसाठी आपण या नंबरवर नक्कीच Contact करू शकता.
मुलांना मोबाईल, टी व्हीपासून थोडंसं लांब ठेवण्यासाठी अशा ॲक्टिव्हिटी देऊन आपण एक छोटासा प्रयत्न तर नक्कीच करू शकतो. मंडळी, व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.